दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता नुकताच श्रावण महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण कुलदेवीची सेवा देखील करायची आहे. तर येणाऱ्या शुक्रवारपासून आपल्याला कुलदेवीची सर्वात प्रभावी सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे. ती सेवा कोणती, ती सेवा का करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिना म्हटलं की यामध्ये आपण वेगवेगळ्या देवदेवतेंची पूजा अर्चा करत असतो. यामध्येच आपल्या महत्त्वाची म्हणजे कुलदेवी. कुलदेवी ही कुळाचं रक्षण करणारी असते आणि तिची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. ही सेवा स्त्री पुरुष दोघंही करू शकतात, पण जी घरातील कुलस्त्री आहे तिने ही सेवा अवश्य करावी. या सेवेचे निश्चित जी काही फलप्राप्ती आहे ती देखील तितकीच उच्च कोटीची आहे. तर आपल्याला दर शुक्रवारी, श्रावणातील शुक्रवार आहे, या शुक्रवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा काय करायची आहे ही मी तुम्हाला आता मांडणी करून दाखवत आहे. तर आज मी तुम्हाला मांडणी करून दाखवणार आहे. ही तुम्ही मांडणी करून देखील करू शकता किंवा तुम्ही देवघरासमोर बसून देखील ही सेवा करू शकता. अशा पद्धतीने आपण सेवा ही करायची आहे दर महिन्याच्या दर. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी मांडणी करून दाखवणार आहोत. तुम्ही ही सेवा देवघरासमोर बसून देखील करू शकता किंवा अशा पद्धतीने मांडणी करून देखील करू शकता. ही सेवा आपण करत आहोत ही आहे कुलदेवीची सेवा. कुलदेवतेसाठी आपण ही सेवा करणार. श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी ही सेवा आपल्याला करायची आहे. आता सेवा काय करायची आहे तर आपल्याला कुलदेवीचा जो आपला टाक आहे त्या टाकावरती आपल्याला कुंकुमर्चन करायचं आहे. कुंकुमर्चन करायचं असताना आपल्याला काय म्हणायचं आहे हे देखील आपण आज पाहणार आहोत. आज आपण पाहूयात ही मांडणी कशा पद्धतीने सर्वप्रथम करायची आहे. सर्वप्रथम आपण कोणत्याही देवतेची पूजा करत असताना सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर या ठिकाणी पहिला मी दिवा प्रज्वलित करून घेते.
या ठिकाणी आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जेव्हा कोणतीही सेवा करत असतो त्यावेळेला आपल्याला दिवा लावायचा आहे आणि मगच आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर आता आपण या ठिकाणी मांडणी करणार आहोत. यावेळेला आपल्याला कुलदेवीचा टाक असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जर कुलदेवीचा टाक नसेल, तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोवर तुम्ही कुंकुमर्चन करू शकता आणि जर दोन्हीही नसेल तर तुम्ही सुपारीवर कुंकुमर्चन करू शकता. आता सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची या ठिकाणी स्थापना करायची आहे. तर मी या ठिकाणी थोडेसे तांदूळ घेते, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पा म्हणून मी या ठिकाणी एक सुपारी ठेवणार आहे. गणपती बाप्पांना एक आपण फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आता सेवा ही आपण कुलदेवीची करत आहोत. तर कुलदेवीची सेवा करताना आपल्याला काय करायचं आहे, जी आपली कुलदेवीचा टाक आहे तो देवघरामधून घ्यायचा आहे आणि कुलदेवीचा टाक एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. आता या ठिकाणी माझी जी कुलदेवी आहे ती माझ्या सासूबाईंकडे आहे, तर मी या ठिकाणी सुपारी वापरणार आहोत. तर इथं मी एक प्लेट ठेवली, त्याच्यामध्ये ही मी सुपारी ठेवत आहे. ही सुपारी मी दर महिन्याच्या सत्यनारायणच्या पूजेला सुद्धा वापरते, कुलदेवी असते ती. तर ही सुपारी मी या ठिकाणी ठेवते कुलदेवी म्हणून. जर तुमच्याकडे टाक असेल कुलदेवीचा तर तो टाक या ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे आणि जर फोटो असेल तर फोटो तुम्ही या ठिकाणी ठेवून समोर तुम्हाला प्लेट ठेवायची आहे. फोटोवर देखील आपण कुंकुमर्चन करू शकतो. आता या सर्वप्रथम आपण काय करूयात, अगरबत्ती लावून धूप दीप लावून घेऊयात. तर ह्या सुपारीवर मी आता कुंकुमर्चन करणार आहे. इथे तुम्ही देवीचा जो काही तुमची कुलदेवी आहे त्या कुलदेवीच्या टाकावर तुम्ही कुंकुमर्चन करायचं आहे. आता कुंकुमर्चन करण्यासाठी मी सर्वप्रथम ही जी सुपारी घेतलेली आहे या सुपारीला हळद कुंकू वाहते, त्यानंतर थोडीशी फुले बाजूला ठेवून घेते.
पूजा मांडणी आपण थोडीशी अशा पद्धतीने केली तर थोडा आपल्याला देखील प्रसन्न वाटतं, घरामध्ये देखील एक पॉझिटिव्ह वातावरण किंवा घरामधली जी काही नकारात्मकता आहे ही देखील दूर होण्यास यामुळे मदत होते. तर आता आपण कुंकुमर्चन करणार आहोत. तर या ठिकाणी मी एका वाटीमध्ये कुंकू घेतलेला आहे. हे कुंकुमर्चन आपण करताना करंगळीच्या शेजारील दोन बोटे आणि अंगठा याच्या साहाय्याने आपल्याला कुंकुमर्चन करायचं आहे. कुंकुमर्चन जर तुम्ही टाकावरती करत असाल तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की देवीच्या चरणापासून आपल्याला डोक्यापर्यंत कुंकुमर्चन करायचं आहे. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने घेतल्यानंतर तुम्ही खालून वरपर्यंत असं कुंकुमर्चन करायचं आहे. आता हे कुंकुमर्चन करत असताना तुम्ही कोणत्या मंत्राचे कोणत्या स्तोत्राचे पठण करायचं आहे ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. ज्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ करत कुंकुमर्चन करायचं आहे त्यांनी या ग्रंथाचं वाचन करत तुम्ही कुंकुमर्चन करू शकता. हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथाच्या या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, हा या ग्रंथाचं पठण करत तुम्ही कुंकुमर्चन करू शकता. जर तुमच्याकडं हा ग्रंथ नसेल तर तुम्ही नित्यसेवेमधील हे जे दिंडोरी प्रणित केंद्र आहे नित्यसेवा स्तोत्र व मंत्र यामधील तुम्ही मंत्र विभागातील पान नंबर 36 वरचा नवार्णव मंत्र आहे, हा कुलदेवीसाठी आपण बोलून कुंकुमर्चन करू शकते. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, जरी आपल्याला मंत्र स्तोत्र पाठ असतील तरी देखील आपण कधीही स्तोत्र व मंत्र म्हणत असताना पुस्तक घेऊनच आपल्याला स्तोत्र व मंत्र म्हणायचे आहेत. मी या ठिकाणी या दोन बोटांचा वापर करून या सुपारीवर कुंकुमर्चन करते, कारण जी माझी कुलदेवी आहे ही माझ्या मूळ घरामध्ये आहे, आम्ही बाहेर राहतो, त्यामुळं मी या ठिकाणी माझ्याकडे टाक नाही आहे तर मी सुपारीवर कुंकुमर्चन करते कुलदेवी म्हणून. तर या ठिकाणी मी मंत्र म्हणत कुंकुमर्चन करणार आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडाच मंत्र म्हणलेला आहे, तर तुम्ही एक माळ जप करू शकता, म्हणजेच 108 वेळा मंत्र म्हणत तुम्ही कुंकुमर्चन अशा पद्धतीने करू शकता.
आता हे जे कुंकू आहे हे ज्या वेळेला आपण कुंकुमर्चन करतो त्यावेळेला तुमच्याकडे बरंच कुंकू होणार आहे, साठणार आहे. हे कुंकू आपल्याला त्या दिवशी देवघराच्या तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी एका डब्बीमध्ये भरून हे कुंकू तुम्हाला रोज लावायचं आहे. हे कुंकू लावल्यानंतर ना रोज घराबाहेर पडताना आपल्याला हे कुंकू लावायचं आहे. आता हे जे आपण करणार आहोत ही सेवा आपण का करणार आहोत? आपली जी कुलदेवी आहे ही कुलाचं रक्षण करणारी आहे. तर जेव्हा आपण कुळाचं रक्षण करणाऱ्या देवतेची पूजा करतो तीच आपल्या कुळाचं रक्षण करते. तर आपलं सौभाग्य चांगलं राहण्यासाठी, त्याचबरोबर जी काही आपल्या घरामधील अडचणी आहेत या दूर होण्यासाठी, त्याचबरोबर कुलदेवी सदैव आपल्या घराचं रक्षण करावं यासाठी आपण ही सेवा करत असतो. यामध्ये आपण दर श्रावणी शुक्रवारी हे कुंकुमर्चन करायचं आहे. कुंकुमर्चन केल्यानंतर ना याच्यामध्ये तुम्ही जेव्हा कुंकू साठवता ते कुंकू एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि रोज जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडता तेव्हा हे कुंकू अवश्य लावायचं आहे. रोजच घरीसुद्धा तुम्ही हे कुंकू लावायचं आहे, पण इतर स्त्रियांना या कुंकू हळद कुंकू देताना वापर करायचा नाही. हे कुंकू घरातील स्त्रीनेच वापरायचं आहे. रोज घरामधल्या स्त्रियांनी ह्या कुंकूचा आपल्या कपाळावरती वापर करायचा आहे. हे कुंकू लावल्याने आपलं सौभाग्य राहतं. त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत या कुलदेवीला आपण सांगतो आणि यामुळेच आपली कुलदेवी आपलं त्यापासून नक्कीच रक्षण करते. अशा पद्धतीने आपण श्रावणातील दर शुक्रवारी ही सेवा करा. ही सेवा केल्याने कुलदेवीचे आशीर्वाद, कृपा आशीर्वाद आपल्या सदैव घरावर राहतात आणि आपल्या जे काही संकट आहेत यातून ती मार्ग काढत राहते. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.